छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा शहरातील सारशी मार्गावरील नगरपंचायतच्या डम्पिंग ग्राउंडला आज एकवीस एप्रिल रोजी दुपारी सुमारे साडेबारा वाजता अचानक भीषण आग लागली. वेल्डिंगच्या कामादरम्यान पडलेल्या ठिणगीमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला गेलाय. आगीनं काही वेळातच रौद्ररूप धारण करून संपूर्ण कचरा डेपो परिसराला विळखा घातला. या कचरा डेपोमध्ये संपूर्ण तिवसा शहरातील ओला सुका कचरा विलगीकरणासाठी घंटागाडीमार्फत आणला जातो. नंतर विलगीकरण करून त्याचं विभाजन करून सदर कचरा हा परिसरामध्ये टाकला जातो. आगीच्या या घटनेमध्ये शेकडो टन कचरा जळून खाक झालाय. तात्काळ तिवसा नगरपंचायत अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली. मात्र आगीचं प्रमाण लक्षात घेता आष्टी, धामणगाव रेल्वे, मोर्शी आणि अमरावती येथूनही अग्निशमन दलाच्या गाड्या पाचारण करण्यात आल्या. उन्हाळ्याचे तापमान आणि वाऱ्यामुळे आग विझवण्यात अडथळे आले तरीही अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नामुळे सायंकाळपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळलाय. यावेळी तिवसा अग्निशमन दलाचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.